वारुड येथे संत रविदास सामाजिक प्रतिष्ठान शाखाफलकाचे शानदार उद्घाटन. महाराष्ट्र राज्यात कार्यरत असलेल्या संत रविदास सामाजिक प्रतिष्ठानच्या शाखाफलक व उद्घाटन संस्थापक अध्यक्ष गजानन लिंबोरे यासह मान्यवरांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रदेश अध्यक्ष पीतांबर शिंदे होते. समाजातील मतभेद विसरून समाज कार्याकरिता एकजुटीची गरज असल्याचे संस्थापक अध्यक्ष गजानन लिंबोरे यांनी सांगितले. सुरुवातीला गावातून प्रमुख पाहुण्यांचे स्वागत वाजतगाजत करण्यात आले. त्यानंतर संत रविदास, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून पूजन केले. दीपप्रज्वलन वारुड सरपंच योगिता चव्हाण, अध्यक्ष गजानन लिंबोरे, पोलीस पाटील जितेंद्र बेहेरे सह मान्यवरांनी केले. त्यानंतर संत रविदास सामाजिक प्रतिष्ठान शाखा वारुडचे फलक अनावरण करण्यात आले. प्रास्ताविक शाखाप्रमुख सुनील सोनवणे यांनी केले. हयावेळी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष गजानन लिंबोरे, प्रदेश अध्यक्ष पीतांबर शिंदे, प्रदेश महासचिव अशोक वसईकर, सहसचिव नरेश सावंत, संपर्क प्रमुख विजय वसईकर, प्रदेश प्रवक्ता यादवराव सावंत, संघटक समाधान वसईकर, सल्लागार नरेंद्र सोनवणे, अशोक बाविस्कर, उपाध्यक्ष चंद्रकांत अहिरे, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष कृष्णराज विसावे, रमाकांत बागले, आनंदा महाले, रेखा बागले सह सरपंच योगिता चव्हाण, तंटामुक्त अध्यक्ष भालेराव बेहेरे, पोलीस पाटील जितेंद्र बेहेरे, वारुड शाखा सल्लागार रतलाल निकम आदीची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाखा अध्यक्ष सुनील सोनवणे, उपाध्यक्ष धुडकू निकम, खजिनदार भरत पवार, सचिव सुखदेव पवार, सल्लागार रतलाल निकम, आशिष निकम, सदीप निकम यासह सदस्यांनी परिश्रम घेतले. मोठ्या संख्येने महिला सह समाज बांधव, ग्रामस्थ उपस्थित होते. सूत्रसंचलन कैलास निकम यांनी तर आभार आशिष निकम यांनी मानले.